नमस्कार, सरकारी योजना mh13 या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी सुरू करण्यात आलेल्या एका अतिशय उपयुक्त आणि फायदेशीर योजनेबद्दल बोलणार आहोत. या योजनेचं नाव आहे मोफत गृहोपयोगी भांडीसंच योजना. या योजनेअंतर्गत बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी घरासाठी लागणारा संपूर्ण भांडी संच मोफत दिला जातो. या योजनेमुळे कामगारांना महागडी भांडी विकत घ्यावी लागत नाही, पैसे वाचतात आणि घरातील रोजच्या जीवनात थोडं सोपं होईल अशी भांडी तुम्हाला उपलब्ध करा. लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत, त्या अटी काय आहेत ते आपण बघूया. अर्ज करण्यासाठी पहिली गोष्ट आहे, तो अर्जदार महाराष्ट्रात राहणारा असावा, म्हणजे महाराष्ट्रातील रहिवासी असावा. दुसरी गोष्ट, बांधकाम कामगार मंडळामध्ये त्याची नोंद असावी. तिसरी गोष्ट, त्यांचे वय 18 ते 60 वय असावे. चौथी, मागील 90 दिवसात काम केले असल्याचा पुरावा त्याच्याकडे असला पाहिजे, म्हणजे प्रमाणपत्र असावा. आता आपण भांड्याचा संच काय काय आहे ते आपण बघूया. या योजनेत मिळणाऱ्या भांडी संचमध्ये एक दोन नाही तर टोटल 30 वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात. प्रेशर कुकर, तवा, कढई, ताट, वाट्या, ग्लास, परात, डब्बे, मसाल्याचा डब्बा, पाणी ठेवण्याचा टाकी, बादली, खराटा आणि अजून बरंच काही या भांडी संचमध्ये तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे एकूण 30 वस्तू तुम्हाला या संचामध्ये भेटणार आहेत. लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी म्हणजे त्यांचा रहिवासी दाखला, रहिवासी पुरावा महाराष्ट्राचा पाहिजे. म्हणजे घरगुती स्वयंपाकासाठी लागणारी जवळपास सर्व साधनं सरकारकडून मोफत उपलब्ध करून दिला जातो. आता आपण अर्ज कसा करावा, अर्ज करण्याची पद्धत काय काय आहे ते आपण बघूया. अर्ज करण्यासाठी दोन पद्धती आहेत, ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता. पहिली अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन प्रक्रिया आहे. मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जावा, तुमचा नोंदणी क्रमांक टाका, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. हा पहिला अर्ज करण्याची प्रक्रिया आहे. दुसरी अर्ज करण्याची प्रक्रिया ऑफलाईन पद्धत आहे, म्हणजे तुम्ही जवळच्या कामगार आयुक्त कार्यालय, कामगार आयुक्त ऑफिसमध्ये जावा, तेथे अर्जाचा फॉर्म भरून द्यावा लागतो. सरकारी कामगार अधिकाऱ्याकडे अर्ज देता येतो. तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर तुमची पडताळणी होते, बायोमेट्रिक तपासणी होते आणि योग्य उमेदवाराची यादी जाहीर केली जाते. त्यानंतर भांडी संच वाटप केला जातो. महत्त्वाची सूचना आणखीन एक आहे, अर्ज करताना कोणत्याही मध्यस्थाकडे किंवा दलालाकडे जाऊ नका. सरकारी वेबसाईटवर किंवा सरकारी ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आता याच्यामध्ये काय काय कागदपत्र लागणार आहेत, काय काय घेऊन जाणार आहात ते आपण बघूया. कागदपत्र पूर्ण बरोबर आणि स्वच्छ द्यावीत, म्हणजे खाडाखोड नसू नये कागदपत्रावर किंवा गहाण कागदपत्र, डाग पडलेलं कागदपत्र नसावा. चुकीची माहिती दिल्यास लाभ मिळण्यात अडथळा होऊ शकतो. जर तुम्ही बांधकाम कामगार क्षेत्रात काम करत आहात, बांधकाम कामगार आहात तर अजूनही या योजनेची लाभ घेतला नसेल तर अर्ज करू शकता. तर माहिती पूर्ण वाटली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. नवीन माहिती आहे ही, ताजी बातमी आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.